नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जो मराठा समाजाचा विद्यार्थी आहे त्यांच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना आहे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. महाराष्ट्रामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत जाताना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, विशेषतः मराठवाड्यातील मुलांना SEBCचं आरक्षण आहे. उर्वरित जो मराठा समाजाचा विद्यार्थी आहे, विशेषतः विदर्भातील, पश्चिम महाराष्ट्रातील, खानदेश पट्ट्यातील हे विद्यार्थी ऑलरेडी OBC कुणबीमध्ये आहे. नव्यानं ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या हे मुलं आता OBCमध्ये गेलेत. पूर्वी मराठा समाजाचे बऱ्याचशा ठिकाणचे मुलं ऑलरेडी OBCमध्ये आहेत, परंतु ज्यांना कुठलंही आरक्षण नव्हतं, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाही आहेत, अशा विद्यार्थ्यांना SEBCचं आरक्षण आहे. आत्तापर्यंत बऱ्याचशा मुलांनी अर्ज प्रक्रिया करत असताना EWS वगैरे कॅटेगरीचा आधार घेतलेला आहे आणि ऑल इंडियासाठी तो योग्यही आहे. परंतु मराठा समाजाच्या विशेषतः ज्यांना कुठलंही रिझर्वेशन नव्हतं अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये SEBCचं आरक्षण मागच्या वर्षी मार्च 2024पासून लागू झालेलं आहे. आपल्यापैकी कुणीही किंवा आपल्यापैकी कुणाचाही नातेवाईक, रिलेटिव्ह, मित्र, मैत्रीण जर 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जाणार असाल तर आपण कृपया SEBCचं कास्ट सर्टिफिकेट, SEBCची validity, non creamy layer, age, nationality, domicile certificate आणि उत्पन्नाचा दाखला हे नक्की काढून ठेवा. लवकरच प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल, त्यावेळेस हे डॉक्युमेंट्स आपल्याला लगेचच उपलब्ध होत नाहीत. आपल्याकडे आता थोडासा वेळ आहे, त्यामुळे आपण हा वेळेचा प्रॉपर उपयोग करून हे सगळे डॉक्युमेंट्स काढून घ्यावेत. एक महत्त्वाची सूचना आपल्या सगळ्यांसाठी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.